धुळे महानगरपालिकेसाठी तब्बल 8 वर्षांनंतर निवडणूक लागून 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. यामुळे मतदार राजाचा प्रचंड उत्साह दिसून आला. लोकशाहीच्या या उत्सवात उत्साहामध्ये मतदार राजा रंगलेला दिसून आला. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या 2 तासांमध्ये मतदानाचा वेग कमी होता. मात्र त्यानंतर मतदानासाठी मतदान केंद्रांवर रांगा पाहायला मिळाल्या. काही मतदान केंद्रांवर ईव्हीएम बिघाडाच्या तक्रारी झाल्या. दुपारी उशिरापर्यंत शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडली जात होती. धुळे महापालिकेच्या 74 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया राबविली जात आहे. 4 उमेदवार बिनविरोध झाल्याने 70 जागांसाठी धुळ्यातील विविध मतदान केंद्रांवर सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. 316 मतदारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. या निवडणुकीसाठी सर्वाधिक उमेदवार भाजपाने रिंगणात उतरविले होते. भाजपाचे 59, शिवसेना शिंदे गटाचे 33, राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे 42, उद्धव ठाकरे सेनेचे 32, शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे 18, काँग्रेस आणि MIM प्रत्येकी 22, मनसेचे 7, वंचितचे 3, बसपाचे 3, समाजवादी पार्टी आणि आम आदमी पक्षाचा प्रत्येकी 1 उमेदवार उभा केला. 77 अपक्ष देखील या निवडणुकात आपले नशीब आजमावत आहेत. प्रत्येक मतदाराला 4 वेळा मत नोंदविण्याचा अधिकार मिळाला. महापालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान शहरातील विविध मतदान केंद्रांवर प्रशासनाच्या तयारीतील उणीवा स्पष्टपणे समोर आल्या. मतदान प्रक्रियेत शांतता वरवर दिसत असली तरी मतदारांसाठी करण्यात आलेल्या अनेक सुविधा प्रत्यक्षात अपुऱ्या ठरल्याचं चित्र होतं. एवढंच नव्हे तर निवडणूक यंत्रणा राबविण्या कर्मचाऱ्यांना देखील फारशा काही सुविधा मिळालेल्या नव्हत्या. यामुळे काही ठिकाणी मतदारांना अडचणींचा सामना करावा लागला, तर काही बाबींमुळे नाराजी व्यक्त करण्यात आली. सहाय्यता कक्ष नावालाच होते. मतदारांना मतदान केंद्र शोधणे, यादी तपासणी तसेच वृद्ध व दिव्यांग मतदारांना सहाय्य मिळावं यासाठी मतदान केंद्राबाहेर मतदान सहाय्यता कक्ष उभारण्यात आले होते. मात्र अनेक ठिकाणी हे कक्ष पूर्णतः रिकामे दिसून आले. एकही जबाबदार कर्मचारी उपस्थित नसल्याने मतदारांना कोणतीही मदत मिळाली नाही. परिणामी हा उपक्रम केवळ नावापुरताच असल्याचं स्पष्ट झालं. काही ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस स्वतःहून मतदारांना मार्गदर्शन करताना दिसून आल्या. वृद्ध व दिव्यांग मतदारांचे हाल. अनेक मतदान केंद्रांवर काही केंद्रांमध्ये रॅम्प असले तरी व्हीलचेअर उपलब्ध नव्हत्या, तर काही ठिकाणी व्हीलचेअर असल्या तरी रॅम्प अत्यंत अरुंद किंवा धोकादायक अवस्थेत होते. त्यामुळे वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना काठीच्या आधाराने किंवा नातेवाईकांच्या मदतीने पायऱ्यांवरून चढ उतार करावा लागला. प्रशासनाकडून सुविधा असल्याचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीत मोठी तफावत दिसून आली. मतदान केंद्रांच्या आत मोबाईल फोन नेण्यास तसेच मतदान केंद्रांच्या 100 मीटर परिसरात मोबाईल वापरण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र अनेक ठिकाणी या नियमांचं सर्रास उल्लंघन होत असल्याचं दिसून आलं. मतदार मोबाईलसह मतदान केंद्रात प्रवेश करताना तसेच अनेक मतदान केंद्रांच्या आवारातच बिनधास्तपणे मोबाईलवर संभाषण करताना आढळले. मतदान केंद्रांच्या प्रवेशद्वारावर किंवा आतील भागात मोबाईल तपासणी अथवा ठोस सूचना केल्याचे फारसे दिसून आले नाही. या महापालिका निवडणुकीत नवमतदारांचा सहभाग आणि उत्साह विशेष लक्षवेधी ठरला. अनेक नवमतदारांनी सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रांपासून 100 मीटर अंतरावर उमेदवार मतदारांचे हात जोडून अभिवादन करताना दिसून आले. काही उमेदवार कुटुंबियांसह उपस्थित होते. तसेच आपापल्या प्रभागातील विविध मतदान केंद्रांना भेटी देत मतदानाची स्थिती जाणून घेतली जात होती. उमेदवारांची ही उपस्थिती मतदान प्रक्रियेदरम्यान प्रकर्षाने जाणवली. मतदान केंद्र आणि केंद्राबाहेरील परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र तरीही अनेक मतदान केंद्रांमध्ये तसेच बाहेर मोठी गर्दी होत असल्याचं चित्र होतं. मतदान केंद्राबाहेर मोठे घोळके जमले असतानाही त्यांना हटविले जात नसल्याचं काही ठिकाणी दिसून आलं. बंदोबस्त असूनही गर्दीवर प्रभावी नियंत्रण नसल्याची चर्चा मतदारांमध्ये होत होती. शहरातील प्रभाग क्रमांक 18 मधील एका मतदान केंद्रात घुसून ईव्हीएमची तोडफोड करण्यात आली. मतदान केंद्रावरील अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकाविण्यात आलं. शिवसेनेच्या महिला उमेदवारांच्या अंगावर खुर्च्या फेकण्यात आल्या. हा प्रकार भाजपाच्या प्रवीण अग्रवाल व विक्की परदेशी या कार्यकर्त्यांनी केल्याचा गंभीर आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख तथा प्रभाग क्रमांक 18 मधील शिवसेनेचे उमेदवार सतीश महाले यांनी केला. या प्रकाराबाबत आमदार मंजुळा गावित यांनी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सतीश महाले यांनी प्रसारमाध्यम प्रतिनिधींना दिलेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 18 मधील मिरच्या मारुती प्राथमिक विद्या मंदिरातील मतदान केंद्रात असलेल्या खोली क्रमांक 1 मधील मतदान यंत्राची तोडफोड करण्यात आली. कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून दहशत निर्माण करण्यात आली. तसेच शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 18 मधील दोघा महिला उमेदवारांच्या अंगावर खुर्च्या फेकण्यात आल्या. हा प्रकार भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप महालेंनी केला आहे. मतदान केंद्रावरील तोडफोडीच्या घटनेमुळे मतदान केंद्र परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
चालू. नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. आपण पाहतोय की धुळ्यातलं मतदान तरी किमान शांततेत पार पडेल असं लोकांना वाटलं होतं, मतदारांना वाटलं होतं. पण एकीकडे पैशाचा महापूर, दुसरीकडे दादागिरी. माघारीपासूनच या धुळे शहरामध्ये चित्र काय असेल हे स्पष्ट झालं होतं. तात्यासाहेब, एक घटना घडलेली आहे आणि अशी अनेक घटना अनेक ठिकाणी होत आहेत. प्रचंड दादागिरी चालली. काय सांगाल आपण, काय चाललंय सगळं?
लोकशाही संपली ना, कारण माघारीच्या वेळेपासूनच आपण बघतोय की ज्या पद्धतीने महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांना तसेच राष्ट्रवादीच्या उमेदवारांना दडपशाहीने पैशांनी विकत घेऊन महामूर पैशांचे आमिष दाखवून त्या ठिकाणी फसवून बिनविरोध करण्याचा जो घाट भाजपाने या ठिकाणी रचलेला होता, त्याच्यामुळे लोकशाही संपलेली. त्यानंतर मग माघारीच्यासाठी झालेल्या भानगडी त्या भानगडीमध्ये जे अराजकता त्या ठिकाणी धुळे शहराने पाहिलेली आहे, त्याच्या माध्यमातून आता असं चित्र पब्लिकच्या डोळ्यासमोर निर्माण झालेलं आहे की चांगल्या लोकांचं आता इलेक्शनमध्ये काम राहिलेलं नाही. राजकारणामध्ये प्रचंड बेकायदेशीरपणे पैसा कमवलेले व्यक्ती किंवा गुंड अशा प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी वाव मिळू शकतो. अगोदरचं जे जनहितार्थ काम करणारा नेता, लोकांसाठी तळमळ असलेला नेता, काबाड कष्ट करणारा नेता, निस्वार्थपणे काम करणारा नेता, अशा पद्धतीचा जे क्रायटेरिया होता राजकारणाच्या बाबतीत, पण आता तसं नाही आहे. अत्यंत हरामखोर प्रवृत्ती, अत्यंत.
तर तात्या साहेब, आपल्या मागे एक मोठा जनसमुदाय आहे आणि आपण जे काही या शहरामध्ये या शहरासाठी जे काही केलं ते हे शहर सगळं जाणतंय. आपल्यासारख्या कार्यकर्त्याला अशा प्रकारचा त्रास असेल तर सामान्य जे काही बिचारे जे नगरसेवक म्हणून उभे आहेत, आपल्याला या शहरासाठी काहीतरी करायचंय, आपण या शहराचं देणं लागतो. आणि असे एक आपण असं म्हणूया का की अतिशय भाबडी त्यांची ही सगळी जे काही विचार आहेत, असं वाटतं आपल्याला की जसं आपल्याला एवढा त्रास होतो तर एखादा बिचारा जो नगरसेवक असेल ज्याच्या मागे समजा एक 10 मुलं देखील नसतील, पण त्याला असं वाटतं की मला काहीतरी करायचं शहरासाठी आणि लोक माझ्याकडे बघून मला मतदान देतील, त्याने काय करायचं?
आता महत्वाची गोष्ट अशी की आपण सर्वजण चांगल्या प्रकारे पाहतच आहात की ज्या पद्धतीने धुळ्याचं राजकारण अत्यंत खालच्या स्तराला चाललं गेलेलं आहे. त्यामुळे मी अगोदर पण बोललो की बाबा चांगल्या लोकांचं राजकारणामध्ये आता काम राहिलेलं नाही, बरोबर. आणि या ठिकाणी विकासात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तींना या ठिकाणी खेकडवृत्तीने पूर्वीपासूनच एकमेकांच्या पाय ओढण्याची जी वृत्ती आहे त्याच्यामुळे धुळे शहराचा महानगराचा विकास आतापर्यंत होऊ शकलेला नाही. परंतु आज तरी असं वाटतंय की जनतेच्या मनामध्ये जो रोष दिसून येतोय त्या रोषच्या मतदानाच्या माध्यमातून आता कसा कोणत्या पक्षाला कसा फटका बसतो ते पाहिल्यानंतरच आपल्याला ते निकालाच्या नंतर कळेल.
बरोबर,
आणि समजा निकालानंतर पण जर तो रोष जर मतांच्या माध्यमातून जर नाही जाणवला तर मग शेवटी क्रांतीवीरचा जो डायलॉग आहे नाना पाटेकरचा की किनको किसको जगाने की कोशिश कर रहा हूं मैं, ये सोए हुए मुर्दों को, तो डायलॉग धुळेकर जनतेला फिट बसतो.
बरोबर.
आणि जर धुळेकर जनता जर सुज्ञ असेल आणि जर चांगल्या प्रकारे जर त्यांचा रोष जर मतदानातून जर दाखवत असेल तर समजू शकतोय की नवीन एक विकासाच्या पर्वाला धुळे महानगरामध्ये सुरुवात होऊ शकते.
आता साहेब, आपण म्हणताय की धुळेकर जनता रोष दाखवेल आणि या शहरामध्ये काहीतरी बदल घडेल. आपण पाहतो गेल्या 8 दिवसापासून म्हणजे धुळेच नाही, महाराष्ट्रामध्ये पैशाचा महापूर आहे आणि अनेक ठिकाणी पैसे पकडले जात आहेत, अनेक ठिकाणी लोक पकडले जात आहेत. असं असताना जर समजा धुळ्यामध्ये काही बदल झाला आणि आपलं आपण कुठेतरी बहुमतामध्ये आपण आलो तरी देखील वरती तर आपली युतीच आहे. आपण पाहतोय, आपण सगळ्यांनी आग्रह धरून देखील इथं वरच्या लेवलला काहीच ऐकलं जात नाही. ते जे सांगतील तेच तुम्हाला ऐकावं लागतं. असं असताना मला सांगा, जरी अजित पवार गटाला जास्त सीट मिळाले समजा, असं समजूया, आणि शिंदे गटाला जास्त सीट मिळाले, वरून जर तुम्हाला फोन आला तर तुम्हाला पुन्हा या राजकारणांना, या इथं जे काही राजकारण आहे त्याला सपोर्ट करावा लागेल, काय आपण सांगाल?
तर वरतून पक्षादेश जो राहील त्या पक्षादेशाप्रमाणे तर आम्हाला तर त्या आदेशाचा अंमल करावा लागेल. परंतु त्या पक्षादेशाचा अंमल करत असताना सर्वप्रथम तर आम्ही हे बघू की जर आमचा पक्ष जर हिंदुत्ववादी पक्ष आहे तर हिंदुत्ववादी पक्षाच्या माध्यमातून आम्ही जर हिंदुत्ववादी जनतेच्यासाठी जर या ठिकाणी जर जगतोय तर आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये एका वेळेस नाही गेलो तरी चालेल, परंतु हिंदुत्वाचा जो ध्यास आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडायचा नाही. भले आपण सत्तेत नाही राहिलो, विरोधी पक्षात बसलो तरी चालेल. ज्या पद्धतीने आता भाजपाने अनेक ठिकाणी MIMची युती करून घेतली, कुठल्या कुठल्या पक्षांची युती केली, मला वाटत नाही की तसं आमचे पक्षश्रेष्ठी एकनाथजी शिंदे साहेब एवढ्या खालच्या स्तराला जाऊन आम्हाला आदेश देतील आणि कुठल्याही पक्षाबरोबर युती करायला सांगतील.
काय तुम्ही या धुळ्यातल्या जनतेला आपण काय आव्हान कराल, या निमित्ताने काय आव्हान कराल आपण धुळ्यातल्या जनतेला?
जागो खाटू श्यामजीचं भजन आहे ना ते, तीन बाण के धारी तुम तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा आप जल्दी आओ ना. तसं धुळेकर जनतेच्या याचना आता भगवंताकडे होत असतील तर बरं आहे. तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है धुलिया आप जल्दी आओ ना.
आपण तात्यांशी आपण चर्चा करतोय, आपण पाहतोय अनेक घटना घडल्या, इथे पण मोठी घटना घडली, पण तरी देखील कार्यकर्त्यांनी डगमगून न जाता आपलं जे काही काम आहे ते पुढे करायचं असतं आणि आपल्याला ज्या विजयश्रीपर्यंत पोहोचायचं असेल ते काम आपण थांबवायचं नाही, हे तात्यांशी बोलताना आपल्याला कळलेलं आहे. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
विद्यावर्धिनी महाविद्यालय परिसरातील मतदान केंद्रावरील खोली क्रमांक 2मध्ये वारंवार मतदान यंत्र बंद पडत होतं. त्यात मतदान होत नसल्याच्या नागरिकांनी मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या. मात्र अधिकारी व्यवस्थित बटन दाबा, एकाच मतपत्रिकेवर दोन वेगळी वेगळी बटणे दाबू नका असं सांगून वेळ मारून नेत होते. मात्र पुन्हा पुन्हा तोच प्रकार घडत असल्याने मतदार संतापले. मतदान थांबल्याने बाहेर रांग वाढतच होती. त्यामुळे मतदारांनी आणि उमेदवारांसह त्यांच्या प्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना धारेवर धरायला सुरुवात केली. महिला मतदार आक्रमक झाल्या. मतदारांचा रोष पाहून मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांनी मशीन तज्ज्ञांना पाचारण करून शेवटी नवीन मशीन बसविले. त्यानंतर मतदान सुरळीत सुरू झालं. असे प्रकार अनेक मतदान केंद्रांवर घडले.
हा काय
सकाळी होत आहे, दुसऱ्या मशीन का बरं होत नाही?
अधिकारी लोक किती वेळपर्यंत येत आहे?
मी काय बोलतो, दुसऱ्या मशीन का बरं होत नाहीये?
इथं आटला बाजूला पण आहे. हा,
सकाळी तर चालू त्या मशीनचं.
अहो मतदान करून जात आहे लोक, बोलू राहिले तुम्हाला.
अहो, त्याने एक मशीन इष्टा मशीन पाहिजे ना तिथं.
हा, काय करू राहिले तुम्ही? त्या गाडीमध्ये बसायला ठेवलेलं आहे का तुम्हाला?
इष्टा मशीन पाहिजे ना तिथं, बिघडलं तर.
मग काय, कुठे आहे तुम्ही? किती वेळ झाला? वेळ वाढवा तुम्ही, 1.5 तास झाला.
1.5 तासापूर्वी
या खोलीचा 1.5 तास वाढावा लागेल तुम्हाला.
आतापर्यंत कोणी चाललेलं नाही.
नाही,
लावा फोन, अधिकाऱ्याला फोन लावा.
वेळ वाढावा लागेल.
बोलवा इथं डायरेक्ट, बोलवा नका, बोला डायरेक्ट इथं.
11 वाजेपासून बंद, 11 वाजेपासून काय टाइम होऊ राहिला?
हा, किती लागू राहिले का?
3, 3:30 वाजू राहिले.
का तुम्हाला माल पाणी भेटलेलं आहे?
लेक ना आमच्या
मग काय विकायला गेलेले तुम्ही?
5-5 मिनिटात बंद
मला लोक सारखं सारखं बोलू राहिले.
आमच्या गरीबाला मशीन नाहीये.
कशाला तुम्ही मतदानच बंद करा ना, हुकुमशाही चालू करा तुम्ही.
आमच्या गरीबाला मशीन नाही आला का आता? पोरं उपाशी झोपाशी फिरू राहिले आमच्या आले. भुके तिशी पोरं फिरू राहिले.
तुम्हाला का गाडी
अहो, याच्यापेक्षा जो आहे ना सगळे रूम बंद करा,
बंद करा तुम्ही
डायरेक्ट बंद करा सगळे,
सगळं बंद करा तुम्ही.
सगळं बंद करा.
मॅनेज झालेलं आहे माहिती का?
मॅनेज होता का?
लोकांना मॅनेज झालेले
सगळे मॅनेज होऊ राहिले ते. काय गोष्टीचं कारण नाही याच्यामध्ये.
शाळा केली आहे त्यांनी. चला. काय करा, काय लावलाय मशीनचा?
याच्यापेक्षा सगळे रूम बंद करा आणि डायरेक्ट इग्नोर करून द्या त्यांना तिकडे.
1.5-1.5 तास वेळ लावून राहिला लोकांचा मशिनरी बंद.
होतोय.
सर, मी दोन दाबले, पण तिसरा चौथं होतच नाही. बटणं बाकीचे दाबलेच जात नाही. जे आपले इच्छुक आहे, ज्यांना द्यायचं त्यांनाच नाही होते, मग फायदाच काय? मतदान तर आमचा हक्क आहे ना.
इथं मतदान कक्षात तुम्ही तसं सांगितलं का त्यांना? माहिती दिली का?
हे गावाची माहिती दिली,
प्रभाग क्रमांक 10मध्ये देखील असाच प्रकार घडत असल्याने शिवसेना उमेदवार आनंद लोंढे यांनी मतदान केंद्रातच ठिय्या आंदोलन सुरू केलं. दुपारनंतर मतदारांची संख्या आणखी वाढली. मतदान वेळ संपल्यानंतर 5:30 वाजता मतदान केंद्र प्रवेशद्वार बंद करण्यात आले.
लोक आहेत ना, हा मग ठीक आहे, आता आहेत ना सगळे.
बंद झालं नाही, पण तुम्ही सांगितलं आम्ही बंद झालं तर बदला, विनंती करतोय. आम्ही लोकशाही मार्गाने इथं वारंवार सांगतो, तुम्ही मशीन बदला. मशीन येऊन गेले 15 मिनिटात बंद होतं, बदला.
मशीन बदल राहिले.
अधिकारी आम्हाला दमदाट्या देतात.
मात्र काही केंद्रांच्या आवारातील मतदान न केलेल्या मतदारांचं मतदान उशिरापर्यंत सुरू होतं. मतदान केंद्रांबाहेर मतदार, कार्यकर्ते आणि वाहनांच्या पार्किंगमुळे जत्रेचं स्वरूप आलं होतं. आता सर्वांना प्रतीक्षा लागून आहे ती 16 जानेवारी रोजीच्या मतमोजणीची आणि निवडणूक निकालाची. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक चंद्रशेखर पाटील यांनी काही मतदान केंद्रांवर आढावा घेत मतदारांशी संवाद साधला.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील, मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण प्रभाग क्रमांक 18 मध्ये आता आपण उभे आहोत. अवधान परिसर आहे. या अवधान परिसरामध्ये 6 मतदान केंद्र आहेत आणि आपण पाहतोय की या मतदान केंद्रावरची जी काही गर्दी आहे ती गर्दी आपण पाहतोय. अशीच गर्दी सकाळी 10:30 वाजल्यापासून या मतदान केंद्रावरती आहे आणि आतापर्यंत जवळपास 50 ते 52% मतदान झालेलं आहे. आणि आपण पाहतोय की बाहेर देखील खूप मोठ्या प्रमाणावरती मतदार उभे आहेत आणि हा जो काही प्रतिसाद आहे हा प्रतिसाद अतिशय चांगला प्रतिसाद आहे मतदानासाठीचा. आणि अशाच प्रकारे मतदार जर मोठ्या संख्येने बाहेर पडले तर योग्य उमेदवार जो काय असेल तो योग्य उमेदवार त्यांना जर निवडून द्यायचा असेल तर ते निवडून देऊ शकतात. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की शेवटचा एक तास बाकी आहे. ज्यांना ज्यांना कोणाला मतदान करत असेल, आपला मतदानाचा अधिकार बजवायचा असेल त्यांनी ताबडतोब घराच्या बाहेर पडून मतदान मात्र मित्रांनो करायचं आहे. आपण जर मतदान केलं तरच आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे. मतदान आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला बोलण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. मित्रांनो, आपण पाहतोय धुळे शहरामध्ये देखील खूप शांततेने मतदान पार पडेल असं वाटलं होतं, पण अनेक ठिकाणी कुठे ईव्हीएम मशीन फोडण्यात आलंय, कुठे काहीतरी हुल्लडबाजी करण्यात आली आहे, कुठेतरी उमेदवारांचे जे काही सहकारी आहेत ते सहकारी मतदान केंद्रामध्ये जाऊन काहीतरी गोंधळ घालतायत किंवा वोटिंग करण्यासाठी लोकांना मदत करतायत. अशा प्रकारचे अनेक ठिकाणी अनुचित प्रकार घडलेले असले तरी देखील शांततेत मतदान इथं आपण पाहतोय की अवधानमध्ये सुरू आहे. पुन्हा पुन्हा आपण जे काय म्हणतो की बोगस मतदानाचा काही प्रश्न आहे तो देखील इथं अनेक वेळा उघडकीस आलेला आहे आणि बोगस मतदान थांबवण्याचं काम प्रशासनाने देखील इथं अतिशय निकराने केलेलं आहे. अनेक ठिकाणी जे काय बोगस मतदान जे काय होतं ते मतदान दुबार मतदान जे काय होतं त्या दुबार मतदारांसमोर स्टार केलेले आहेत आणि अशा स्टार केलेल्या मतदारांकडून फॉर्म देखील भरून येत आहेत किंवा तुमचे जे काही मतदान आहे ते तुमच्या नावावरती कुठेतरी बोगस मतदान होणार नाही यासाठी आम्ही हा जो काय हा फॉर्म भरून घेतोय. अशा प्रकारची जी काही सूचना आहे ती प्रशासनातर्फे मतदान केंद्रावरती दिली जाते. पुन्हा आपण नवीन मतदान केंद्रावरती जाणार आहोत. आपण आता बापना हायस्कूलमध्ये आलेलो आहोत. बापना हायस्कूलमध्ये आपण पाहतोय की मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मतदार अतिशय शांतपणे इथं मतदान करताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक मुख्यत्वे इथं 11 जो आहे, 11चं मतदान इथे आहे. प्रभाग क्रमांक 11 जो आहे तो साकूर रोड पासून, पत्रकार कॉलनी पासून तर 6व्या गलीपर्यंतची एक व्याप्ती, अशी मोठी व्याप्ती या प्रभाग क्रमांकाची आहे. आणि आपण पाहिलं की बाहेर जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांनी तक्रार केली होती की बाबा बीजेपीचा एक उमेदवार होता आणि तो उमेदवार इथे आतमध्ये होता आणि मग नंतर तो उडी मारून बाहेर गेला, तरी देखील त्याला प्रशासन कुठल्याही प्रकारे अडवणूक करत नाही त्याला किंवा त्याला अडवत नाहीये, त्याला थांबवत नाहीये. आम्ही देखील बाहेर उभे आहोत. तसं सगळ्याच उमेदवारांचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांनी बाहेर उभं राहावं अशा प्रकारची त्यांनी त्यावेळेला अपेक्षा व्यक्त केली आहे. आपण पाहतोय की इथं पोलीस देखील आहेत पोलीस देखील हे मतदान कसं सुरळीतपणे होईल यासाठी पोलीस देखील आपण पाहतोय की प्रयत्न करताना दिसत आहेत आणि पोलीस देखील हे जे मतदान हे सुरळीत व्हावं, प्रत्येकाला मतदान करता यावं अशा प्रकारची एक भूमिका पोलिसांची इथं आपल्याला दिसते. आपण आता बापना हायस्कूलमध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 11 जे काही मतदान आहे ते या बापना हायस्कूलमध्ये चालू आहे. आणि आपण मगाशी जे आपण बघितलं, आपण गेलो होतो मिल परिसरामध्ये 28 क्रमांकाच्या शाळेमध्ये 14% मतदान झालं होतं. आपल्यासोबत आहेत आपलं नवराज्याचे संपादक आहेत, त्याच्यानंतर लक्ष महाराष्ट्राचे पण उपसंपादक आपल्यासोबत आहेत. काय इथली मतदानाची टक्केवारी आहे, काय प्रतिसाद आहे मतदानाचा आता या ठिकाणी, काय आपण सांगाल?
आता आपण प्रभाग 11मध्ये आहोत. 11मध्ये साधारणतः आपण या बापना शाळेमध्ये एकूण 5 मतदान केंद्र आहेत. त्या 5 मतदान केंद्रापैकी साधारणतः 4,500 वोटर आहे. तिच्यापैकी जवळजवळ साधारणतः एक 1500 ते 1800 झालेला आहे. तर साधारण त्याची टक्केवारी आतापर्यंत बघितली आपण सकाळी 7:30 वाजेपासून तर आता जो काही वाजलेला 2-2.5, तर हा साधारणतः 18 ते 22% जातो. मतदार मात्र बाहेर भरपूर दिसतो आहे, पण मतदान केंद्रामध्ये त्याचा येण्याचा ओघ फार कमी प्रमाणात दिसतो आहे. तसाच प्रकार प्रभाग क्रमांक 17मध्ये पण घडलेला आहे. तिथे तर 10, 12, 15% झालेला आहे. म्हणजे एकूण मतदानाची टक्केवारी साधारणतः 3 वाजेनंतर वाढण्याची शक्यता आहे. मतदार का बाहेर पडत नाही हे आमच्यासारख्या पत्रकारांनी सांगणं काही उचित होणार नाहीये, कारण याचाच अर्थ अजूनही मतदार हा पैशाच्या प्रतीक्षेत असावा. कारण जर मतदार स्वयंस्फूर्तीने बाहेर पडत नाही आहे तर इथं प्रशासन पण कुठे कमी पडलं असावं किंवा राजकीय पक्षांची काही दडपशाही म्हणावी किंवा एक पैसे पर्चेसिंग पॉवर अजून बाहेर निघाला नाही की काय, असे अनेक प्रश्न या बाबतीमध्ये निर्माण होत आहेत. त्यामुळे मतदानाची टक्केवारी मला असं वाटतं की फार वाढेल असं काही वाटत नाही आहे. त्यामध्ये
आपण काय सांगाल? आपण सकाळपासून फिरतोय, आपण प्रभाग क्रमांक आपल्या 28 नंबर शाळेमध्ये आपण गेलो होतो आणि आता आपण इथे पण आहोत. काय वाटतंय मतदानाची टक्केवारी असेल किंवा जसं आता पाटील म्हणाले की उमेदवार तर म्हणजे जे काही बाहेर मतदार आहेत, मतदार दिसत आहेत बाहेर, पण मग आतमध्ये तशी गर्दी कमी आहे, काय आपण सांगाल?
नाही, मतदार तर बाहेर दिसत आहेत पण ते आतमध्ये येत नाही आहेत. त्यामध्ये कुठेतरी प्रशासन देखील जबाबदार आहे आणि कुठे त्यांनी जनजागृती केली पाहिजे आणि मतदारांना देखील कळायला पाहिजे की आपल्याला पैसा महत्त्वाचा नाही, आपल्याला योग्य उमेदवार निवडून देणं महत्त्वाचं आहे आणि आपल्याला योग्य उमेदवार मिळाला तरच आपला विकास होणार आहे आणि त्यासाठी देखील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे व योग्य उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
आपण पाहतो की मतदाराची टक्केवारी पाहिजे तशी अजून म्हणजे गती पकडताना दिसत नाहीये. बाहेर खूप कार्यकर्ते आहेत पण आतमध्ये जी काय आहे ती थोडीशी तुरळक गर्दी आहे. आत्ता या मतदान केंद्रावर आपण बघतोय की आता इथं थोड्याशा रांगा लागायला सुरुवात झालेली आहे. त्याची अनेक कारण आहेत. पाटील साहेबांनी पण सांगितलं की बाबा या मतदानाच्या बाबतीमध्ये प्रशासन कुठे कमी पडलंय का, किंवा मग मतदार आपल्याला मिळणारा जो काही पैसा आहे त्या पैशाची पण वाट बघतायत का, अशा प्रकारचे काही प्रश्न उपस्थित केले.
पण मी देखील या निमित्तानं मतदारांना आवाहन करेल की ताबडतोब आपल्या घराच्या बाहेर निघा आणि मतदान करा. जो कोणी तुम्हाला योग्य उमेदवार वाटत असेल त्या उमेदवाराला मतदान करा, पण आपण मतदान करा. मतदान करणं हा आपला हक्क आहे आणि तो हक्क आपण आजच्या दिवशी बजावलाच पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.